गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम खजरी डव्वा गावाजवळ दिनांक आज 29 नोव्हेंबरला दुपारच्या सुमारास 1 वाजता भंडारावरून गोंदियाकडे प्रवासी घेऊन जाणारी शिवशाही बस क्रमांक MH 09 EMB 1273चा भीषण अपघात झाला. हा अपघात सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम खजरी डव्वा गावाजवळ झालाय. प्राप्त माहितीनुसार या अपघातामध्ये 10 ते 12 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 15 ते 20 प्रवासी गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने ग्रामीण रुग्णालय सडक अर्जुनी, ग्रामीण रुग्णालय डावा व गोंदियाला तात्काळ पाठवण्यात आले आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार बसवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस पलटी झाली असावी, असा प्राथमिक अंदाज जनतेचा आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस प्रशासन, राष्ट्रीय राज्य महामार्ग परिवहन मंडळ साकोली, गोंदिया भंडारा व महामार्ग पोलीस यांचा ताफा घटनास्थळी गाठून जखमींना व मृत्यू झालेल्या प्रवाशांना बचाव कार्य सुरू करण्यात आले. जिल्हा प्रशासनाने तातडीने दखल घेऊन जखमींना चांगले वैद्यकीय उपचार मिळावे यासाठी प्रयत्नशील आहे. मृतांची नातेवाईकांना, कुटुंबियांना शासनाकडून तात्काळ आर्थिक मदत जाहीर करण्यात यावी अशी जनतेची मागणी आहे. या भयानक अपघातामुळे स्थानिक परिसरात व गोंदिया जिल्ह्यात मात्र खळबळ माजलेली आहे.
भंडारा ते गोंदिया हा शिवशाहीचा ST बस जात होता आणि कोमाराच्या इथे हे पलटी झालेला आहे. आता जे प्राथमिक माहिती आलेलं त्याच्यानुसार गोरेगावमध्ये 2 लोकांचा उपचार चालू आहे, अर्जुनी मोरगावला 10 लोकांचा उपचार चालू आहे आणि KTSला 22 लोकांचा उपचार चालू आहे. याच्यापैकी काही लोकांचा डेथसुद्धा झालेला आहे. त्याचा स्पष्ट माहिती थोड्या वेळात कळणार. त्याच्यामध्ये एक ऑफिशियल प्रेस रिपोर्ट आम्ही देतो.
डॉक्टर प्रशांत तुरकर, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय सडक अर्जुनी.
सर, काय सांगणार, आपल्या परिसरातील अपघात झालेला आहे, किती आपल्या ग्रामीण रुग्णालयाला आल्या आणि किती रेफर केल्या, काय परिस्थिती आहे सध्या?
अपघात झाल्याची न्यूज कळताच आम्ही आपली रुग्णालयाची ॲम्ब्युलन्स पोहोचली आहे तिथे आणि तिथून आपल्याकडे टोटल 10 पेशंट आणलेले, 10 आपण ॲडमिट केलेले. त्याच्यापैकी 3 लोकांना आपण गोंदियाला संदर्भित करतोय. एका रुग्णाला असं वाटतंय की डोक्याला मार आहे, त्याचं CT scan करायला पाठवतोय आणि बाकी दोघांना हाताला फ्रॅक्चर आहे, त्याच्यासाठी आपण गोंदियाला पाठवतोय. बाकी 7ही आपल्याकडे आहेत, ते व्यवस्थित.
गाव माझा न्यूज करिता चंद्रमुनी बनसोड सह राधाकिसन चुटे, सडक अर्जुनी, गोंदिया.